आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत चवदार, पौष्टिक आणि अगदी सोपी गवारीची आमटी. रोजच्या जेवणात खूप छान लागते ही आमटी. भात, पोळी किंवा गरम फुलका किंवा बाजरीची भाकरी अप्रतिम चव देते. कमी साहित्यात कमी वेळात तयार होणारी ही पारंपरिक रेसिपी आपण आता करून पाहूया. गवारीमध्ये भरपूर फायबर पण असतात, व्हिटॅमिन, प्रोटीन. प्रथम मी गवारी धुवून घेतलेली आहे स्वच्छ आणि ही एकाच माणसापुरतं मी करणार आहे, त्यामुळे कमी घेतलेली आहे गवारी. हे आपल्याला डागं पडोपर्यंत भाजायची आहे गवारी. बघा, आता आपल्याला तेल घालायचं आहे. आपली गवारी ही मी 2 मिनिटं भाजलेली आहे, कारण तवा पातळ आहे त्यामुळे गवारी आपली लवकर भाजलेली आहे. आणि ही काळ्या तव्यामध्ये गवारीची आमटी खूप छान लागते, चविष्ट लागते एकदम. आता यामध्ये आपल्याला चटणी वापरायची आहे. गवारी आपली भाजलेली आहे, वापरलेली आहे. गॅस बारीक ठेवलेला आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी वापरायचं आहे शिजण्यासाठी. गॅस मी फास्ट केला. आता मीठ टाकायचं आपल्याला यामध्ये, मीठ वापरायचं. आता आपल्या आमटीला फोडणी देऊन झालेली आहे आणि आता आपण बाजरीचं पीठ आपल्या आमटीला लावायचं आहे. बाजरीचं पीठ लावल्यामुळे थोडंसं आमटी घटसर होते, म्हणून पीठ लावायचं आहे आपल्याला बाजरीचं. अशा प्रकारे कालवून घ्यायचं आहे पीठ. एकदम जर पीठ घातलं तर तसंच गुठळ्या होत्या त्या, म्हणून अशा प्रकारे कालवून घेऊन आपण ओतायचं आहे त्यामध्ये. बघा आपली आमटी किती छान शिजत आहे ती. थोडंसं आपल्याला शेंगदाण्याचं कूट पण आता यावरून टाकायचं आहे. थोडंसं जाडसरच घ्यायचं शेंगदाण्याचं कूट, दाताखाली कचकच लागलं मी छान लागते चव. बघा मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण टाकलेलं आहे. आता आपल्याला ह्याला 5 मिनटं शिजवून घ्यायची आहे आमटी. बघा आमटी कशी आपली शिजायला लागलेली आहे ती. बघा अशा प्रकारे आपली आमटी शिजत आलेली आहे. आता आमटी आपली तयार झालेली आहे. आता आपण याला ताटात वाढून घेऊन खाऊन बघूया टेस्ट कशा प्रकारे झालेली आहे ते. एकदम चविष्ट लागते गवारीची आमटी. आता आपली आमटी शिजलेली आहे, तोपर्यंत मी एक भाकरी पण लगेच करून घेणार आहे बाजरीची, त्याची पण आपण रेसिपी पाहूया. आता मी एकच भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. अशा प्रकारे मी एका भाकरीचं पीठ मळून घेत आहे. एकच भाकरी बनवायची आहे मला. बघा अशा प्रकारे मी भाकरी बनवून घेत आहे. बघा अशा प्रकारे आपली बाजरीची भाकरी बनवून तयार झालेली आहे. आपण आता त्याला भाजायची आहे.
झटपट गवारीची आमटी व बाजरीची भाकरी तयार होत आहे आपली. तुम्हीही नक्की बघा कशी तयार होते ते. बघा, अशा प्रकारे आपली बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. एकदम छान कडक झालेली आहे बाजरीची भाकरी. हिवाळ्याच्या दिवसात बाजरीची भाकरी खायला एकदम उत्तम आहे. आता आपण ट्राय करूया बाजरीची भाकरी व गवारी शेंगाची आमटी ती. बघा, अशा प्रकारे आपली गवारीची आमटी व बाजरीची भाकरी एकदम तयार झालेली, एकदम स्वादिष्ट व चविष्ट तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.